नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपल्या सर्वांच्या आवडीच्या व लाडक्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय आपणासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. हा विषय असा आहे की आपण जी साधना करतो, आता साधनेमध्ये अनेक प्रकार येऊ शकतात, जसं की मंत्रजप, ध्यानधारणा, अनुष्ठान, पारायण म्हणजे ग्रंथाचं पारायण, अशा अनेक गोष्टी साधनेमध्ये येऊ शकतात. आणि अनेक वेळेला असं होतं की आपण वर्षानुवर्ष मंत्र जप करतोय, दर महिन्याला ग्रंथांचं पारायण करतोय, अनुष्ठान करतोय, उपवास करतोय, तरी देखील त्याची काही अनुभूती येत नाही किंवा त्यामध्ये सफलता प्राप्त होत नाही. एवढंच काय की कितीतरी वर्ष तासन तास जप करणारे लोक यांना साधी मानसिक शांती देखील मिळालेली नाही आहे. ते सदैव टेन्शनमध्ये असतात, डिप्रेशनमध्ये असतात. म्हणजे साधना करत असताना आपणाला त्या साधनेमध्ये सफलता का मिळत नाही, किंवा अनेक वेळेला साधना अर्धवट का राहते, पूर्ण का होत नाही, तिला मध्येच सोडून द्यावं असं वाटतं किंवा त्याच्यावरचं मन का उडतं, याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. बंधू भगिनींनो, सर्वात पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही जी साधना करताय ती साधना जर मनमानी असेल, मनमानी म्हणजे काय, यूट्यूबवरती पाहून पुस्तकात वाचून ती साधना तुम्ही घरच्या घरी करत असाल तर त्यामध्ये सफलता मिळणार नाही, अजिबात मिळणार नाही. कारण कोणतीही साधना करण्यापूर्वी त्याच्यासाठी गुरुचं बळ आवश्यक असतं, गुरुचे दिशानिर्देश आवश्यक असतात, गुरूंचं मार्गदर्शन आवश्यक असतं, त्याचबरोबर गुरूंचं सुरक्षा कवच तुमच्या बरोबर असायला लागतं. कारण अनेक वेळेला असं होतं की तुम्ही तुमच्या मनानं काही मंत्र जप करत असाल, काही तंत्र साधना करत असाल, त्यामध्ये काही चूक झाली किंवा जप करत असताना ती देवता तुमच्या समोर उग्र रूप धारण करून आली तुमची परीक्षा पाहण्यासाठी, तर तुम्हाला ते पेलतही नाही आणि फार तारांबळ उडून जाते. त्यामुळं साधना घेत असताना साधना या गुरुमुखातून आल्या पाहिजेत आणि गुरुच्या जबाबदारीच्या खाली आल्या पाहिजेत, तरच तुम्हाला त्यामध्ये सफलता मिळू शकते. साधनेमध्ये सफलता न मिळण्याचं आणखीन एक महत्वाचं कारण ते म्हणजे तुम्ही जी साधना करताय ही साधना करत असताना या साधनेची बरोबरी तुम्ही एखाद्या कामाशी करत असता. म्हणजे माझं कर्ज फेडण्यासाठी मी एवढं अनुष्ठान करतोय, माझं लग्न होण्यासाठी मी एवढं अनुष्ठान करतोय किंवा जप करतोय. म्हणजे सर्वसाधारणपणे कोणतीही साधना करत असताना तुम्ही त्याच्या पाठीमागं तुमचा काहीतरी उद्देश असतो, तो पूर्ण व्हावा म्हणून. अनेक वेळेला असं होतं की एखादी साधना केली आणि तुमचा उद्देश पूर्ण नाही झाला तर तिथून पुढं कोणत्याही साधनेवरचं तुमचं मन उडून जातं. म्हणजे तुम्ही काय करताय, एका तराजूमध्ये साधना आणि एका तराजूमध्ये तुमच्या मनोकामना. जर त्या पूर्ण नाही झाल्या तर साधना सोडून देत असता. त्याचबरोबर अनेक वेळेला साधना करत असताना आळस, निद्रा, तंद्रा, म्हणजे अनेक वेळेला पहा तुम्ही साधनेला बसला, खूप जांभळ्या येतात, झोप आल्यासारखं होतं. म्हणजे आळस ही एक गोष्ट अशी आहे जी तुम्हाला साधनेमध्ये प्रवेश करून देत नाही. त्यानंतर साधनेमध्ये सफलता न मिळण्याचं मूळ कारण असं आणखीन एक येतं की तुमचा ईश्वरावरती भरोसाच नसतो, खरंच नसतो. केवळ तुम्ही भक्ती करण्याचं नाटक करत असता, देवावरती भरोसा नसतो. कधी शिवशंकराची साधना सोमवार उजाडला की शिवशंभोची साधना, मंगळवारी देवीची साधना, गुरुवारी दत्तात्रयांची साधना, शुक्रवारी पुन्हा देवीची साधना, शनिवारी हनुमानाची साधना. म्हणजे आपण आठवड्यामध्ये प्रत्येक वेळेला देव बदलत असतो. आणि अनेक वेळेला साधनेमध्ये सफलता न मिळण्याचं अजून एक कारण असं की तुमच्यावर काही संकट आलं, तुम्ही साधना करताय, भक्ती करताय आणि काही संकट आलं, काही नुकसान झालं, मनासारख्या गोष्टी नाही झाल्या, तरी देखील साधनेवरचा भरोसा उडून जातो. साधनेमध्ये सातत्य राहत नाही. तुम्ही एखादे व्यसन करता, न चुकता करता, एकही दिवस खाडा होत नाही व्यसनामध्ये. किंबहुना पहा ना, आता समजा चहाचं व्यसन, व्यसनच म्हणूया थोडक्यात, की आपल्याला चहा पिण्याची खूप सवय आहे आणि 5 वाजता आपल्याला सायंकाळी 5 वाजता चहा हवा आहे, नेहमीच आपण पितो. 5 वाजल्याबरोबर तुम्हाला घड्याळात बघण्याची गरज नाही, ऑटोमॅटिक चहाची आठवण येते. नाही पिला तर डोकं दुखतं, त्रास होतो आणि प्यावाच लागतो. म्हणजे त्यात सातत्य आहे, त्याची सवय आहे, त्याच्याविषयी प्रेम आहे. ईश्वराची साधना करत असताना ईश्वराविषयी आपल्या मनामध्ये प्रेमच नसतं. जर ईश्वराविषयी प्रेम असेल तर काही मागणी शिल्लक राहत नाही आणि मनापासून साधना होत असते. म्हणजे साधनेमध्ये सातत्य राहत नाही, आळस येतो, नकारात्मक विचार येतात. त्याचबरोबर साधना करत असताना जे काही नियम असतात, साधना पूर्ण होईपर्यंत काय खाल्लं पाहिजे, काय पिलं पाहिजे, कुठं बसलं पाहिजे, कुठं उठलं पाहिजे, कुठं झोपलं पाहिजे, काय काय केलं पाहिजे. आता हे नियम का असतात, तर साधनेमध्ये सफलता मिळण्यासाठी, मन पवित्र राहण्यासाठी, शरीर ऊर्जावान राहण्यासाठी हे काही नियम दिले जातात. आता हे नियम जर पूर्ण केले तरी देखील साधनेमध्ये मन लागतं. तसेच जप, ध्यान किंवा ग्रंथ वाचन जे तुम्ही काय करताय याची पूर्वतयारी तुम्ही जर व्यवस्थित करत नसला तरी देखील साधनेमध्ये तुम्हाला अनेक वेळा असलेले विचार येतील, मन भरकटेल, आळस येईल, निद्रा तंद्रा येईल, जांभळे येतील. तर आम्ही आमच्या शिबिरामध्ये हे सुद्धा मी लोकांना शिकवतो की साधनेच्या पूर्वी पूर्वतयारी काय करायची, ज्यामुळं जपामध्ये, ग्रंथामध्ये, ध्यानामध्ये लक्ष लागेल, याची पूर्वतयारी काय. म्हणजे जसं की आपण व्यायाम करण्यापूर्वी जे जिमला जातात त्यांना माहित आहे की व्यायाम करण्यापूर्वी आपण वॉर्मअप करत असतो, तसंच ध्यानधारणा करण्यापूर्वी ते करायचं असतं. परत त्यानंतर प्राणायाम कोणत्या प्रकारचं करायचं ज्यामुळं नाकाचे दोन्ही नाकपुड्या दोन्ही बाजूने श्वास चालू राहील. तुम्हाला लक्षात आलं असेल, ज्यावेळेला तुमचं ध्यान लागलेलं असतं, साधनेमध्ये आनंद वाटतो, त्यावेळेला तुम्ही तुमच्या श्वास तपासून पहा, तो दोन्ही नाकपुड्यानं चालू असतो. ज्यावेळेला दोन्ही नाकपुड्यानं श्वास चालू असतो त्यावेळेला लक्ष लागत असतं. हे पण एक विषय आहे. खाणं पिणं आलं, त्यानंतर अनेक वेळा असं होतं की आपल्या शरीरामध्ये अनेक हार्मोन्सचे बदल होत असतात. हार्मोन्समध्ये बदल झाला की आपल्या मनामध्ये, विचारामध्ये बदल होत असतात, त्याचा देखील आपल्या साधनेवरती परिणाम होत असतो. दुसरा विषय असतो की साधना करत असताना आपण त्याचे चमत्कार पाहण्यामध्ये आपलं सर्व लक्ष असतं. आज मी इतका जप केलाय, आज काय अनुभव येतोय बघतो, उद्या केलाय, उद्या काय अनुभव येतोय. म्हणजे या साधनेला आपण जादूगाराचा खेळ करून टाकलाय. प्रत्येकाला फक्त चमत्कार हवे आहेत, फक्त चमत्कार. आणि या चमत्काराच्या पोटी अनेक ठिकाणी आपण फसलो देखील जातोय. साधनेमध्ये चमत्कार घडतात, नो प्रॉब्लेम, परंतु हे चमत्कार घडण्यासाठी तुमची एकाग्रता, श्रद्धा, विश्वास, माया, प्रेम हे सर्व त्या साधनेशी जोडलं गेलं पाहिजे. म्हणजे महत्वाचा विषय की साधना करत असताना जर तुम्हाला योग्य गुरु मिळाला, कोणतीही साधना ही गुरुच्या मार्गदर्शनाखाली करण्याची गरज असते. कारण साधना करत असताना जर योग्य गुरु मिळाला तर दुधात साखर. मनमानी साधना करू नका. त्याचबरोबर असे काही उग्र मंत्र आहेत, उग्र साधना आहेत, यक्षिणीच्या साधना आहेत, यक्ष किन्नरांच्या साधना आहेत. या साधना इतक्या उग्र असतात की त्या गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय करू नका, अन्यथा त्याचा खूप मोठा फटका बसत असतो. त्यामुळं योग्य गुरु पाहिजे, आहार विहार पाहिजे, त्याचे नियम अटी जे काय आहे हे सर्व जर तुम्ही व्यवस्थित केलं तरी देखील साधनेमध्ये सफलता येते. आता अनेक वेळेला असं झालं की माझ्याकडून ज्यांनी गुरुमंत्र घेतलाय त्यांना वेगवेगळे दिव्य अनुभव रोज यायला चालू होतात आणि ते मला विचारतात असं का होतंय. तर मी ज्या तुम्हाला साधना देतो, कोणाला कोणता गुरुमंत्र दिला पाहिजे, साधना देण्यापूर्वी तयारी कशी केली पाहिजे, त्याचे नियम काय, त्याच्या अटी काय, हे सर्व व्यवस्थित हे करून त्याचबरोबर आपल्या गुरुचं तपस्येचं बळ देखील त्या साधनेवर येत असतो आणि मग याचे अनुभव येत असतात. अन्यथा चुकीच्या मार्गानं, मनानं, पुस्तकं वाचून किंवा एखाद्या चुकीच्या गुरुकडून घेतलेल्या साधना सुद्धा त्रासदायक होतात. माझ्याकडे एक साधक आला होता, त्याला त्याच्या गुरुनी एक मंत्र सिद्ध करण्यासाठी दिला होता, फी पण मोठी घेतली होती आणि म्हटले ही साधना सिद्ध त्याच वेळेला होईल ज्या वेळेला तू कमीत कमी 3 महिने दररोज 250 ते 300 माळा, 108 माळेची एक माळा, अशा 250-300 माळा जप करशील. आता हा तर अघोरी प्रकार झाला ना, कारण ज्याला सवय नाहीये, ज्याला प्रॅक्टिस नाही, तो कशी साधना एवढी इतक्या माळांची करेल. ज्या वेळेला तो माझ्याकडे आला होता त्यावेळेला त्याच्या हाताला घटे पडले होते, मणक्यामध्ये गॅप पडला होता आणि साधना तर दूरच, उलट तो आजारी झाला होता, प्रॉब्लेम मध्ये आला होता. म्हणजे ह्या चुका आहेत आणि या चुकीच्या गोष्टी आहेत. त्यामुळे साधना करत असताना तुमचं मनोधैर्य व्यवस्थित पाहिजे, शरीराचं बळ व्यवस्थित पाहिजे, गुरूंचं बळ व्यवस्थित पाहिजे, मंत्र व्यवस्थित पाहिजेत आणि श्रद्धा विश्वास हवा आहे, तर या साधना पूर्ण होत असतात. अनेक लोकांचे फोन येतात की तुम्ही गुरुदीक्षा देता का, तुम्ही साधना देता का? तर हो, गुरुदीक्षाही दिली जाते, साधनाही दिले जातात आणि यामध्ये तुम्हाला सफलता मिळावी याची जबाबदारी देखील घेतली जाते. त्यामुळं अध्यात्मामधले काय अडीअडचणी असो, मला भेटायचं असो, काही असो, गेनमाळ असो, गुरुमंत्र असो, काही जे तुमचं काय असेल त्रास किंवा तुम्हाला काही इच्छा असेल आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल तर जर खाली फोन नंबर दिलेला आहे, या फोनवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता आणि मला आपण भेटायला देखील येऊ शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.